भाई आणि दादा म्हणजेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार आता मिळून स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी काहीतरी वेगळाच आणि मोठा निर्णय घेतायत असं चित्र दिसतंय. भाजप आणि महाविकास आघाडी यांच्यातील सत्ता खेळ आता फक्त राजकीय चर्चांपुरताच मर्यादित नाहीये, तर रस्त्यावर येऊन लोकशाहीच्या मूळ हक्कांवर प्रश्न निर्माण करतंय. मतचोरीच्या मुद्द्यावरून मुंबईत सत्याचा मोर्चा निघाला आणि त्याचं नेतृत्व केलं शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी. फक्त विरोधकच नाही तर मित्र पक्षातील एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार यांचे घटकही यावेळी भाजपच्या विरोधात उभे राहिले, ज्यामुळे हा मोर्चा केवळ एका पक्षाच्या हवालदाराचा खेळ नसून महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठा संदेश बनतोय. मतदार यादीतील चुका, बोगस नावांचा प्रश्न आणि जनतेच्या हक्कासाठी चालणाऱ्या या संघर्षाने तुम्हाला राजकारणाचा लाईव्ह अनुभव दिलाय, जिथं प्रत्येक नागरिकाची जागरूकता आणि निर्णय शक्तीच अंतिम निर्णायक ठरणार आहे. हाच विषय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मुंबईच्या रस्त्यांवर पुन्हा एकदा राजकारणाचा संताप दिसतोय आणि या संतापाचा केंद्रबिंदू आहे मतचोरीचा प्रश्न. भाई आणि दादा भाजपच्या 12 वाजवण्याच्या चर्चा सुरू आहेत की खरंच लोकशाहीवर आघात होतोय का? मतदार यादीतील चुकीची नावं, बोगस नावं आणि मतदानाच्या प्रक्रियेतील संभाव्य गोंधळामुळे लोकांमध्ये एक वेगळीच अस्वस्थता निर्माण झाली आहे. पण या सर्व घडामोडी राजकारणाच्या नाजूक खेळात ज्या कशा प्रकारे मिसळल्या आहेत त्यावर नजर ठेवणं खूप महत्वाचं आहे. मुंबईत शनिवारी दुपारी 1 पासून सत्याचा मोर्चा निघाला आणि यामध्ये भाग घेतलेला महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरद पवार, उद्धव ठाकरे तसंच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी. फक्त विरोधकांनी नाही तर या मोर्चाला संपूर्ण राज्यभरातून राजकीय, सामाजिक आणि कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळाला. यामागचं राजकीय कारण देखील महत्वाचं आहे. महायुतीचे मित्र पक्ष म्हणजे एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार यांचा गट, ज्यांना भाजपनं सध्या डावलल्याचं समजतंय, आता तेच गट भाजपच्या विरोधात उभे राहतायत अशा चर्चा आहेत. याचा अर्थ असा आहे की राजकीय समीकरणं हळूहळू बदलतायत आणि मुंबईतल्या राजकारणात मोठा ट्विस्ट येणार आहे. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर लक्ष वेधून घेणारी घटना म्हणजे मित्र पक्षांनी उघडपणे आपलं मत व्यक्त केलंय. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे मंत्री हसन मुश्रीफ आणि शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलं की मोर्चा योग्य आहे आणि मतदार यादीतील चुका दाखवणं गरजेचं आहे, पण लोकांना रस्त्यावर आणून स्टंटबाजी करणं चुकीचं आहे. संजय शिरसाट म्हणाले की बोगस मतदार यादी ही फक्त एका मतदारसंघापुरती मर्यादित नाहीये, तर महाराष्ट्रभर पसरलेली आहे आणि ही घाण थांबवणं हे प्रत्येक नागरिकाचं हक्काचं काम आहे. जो मतदानासाठी जात नाही त्या लोकांच्या नावावर मतदान होतं आणि हे समजल्यावर लोकांना आश्चर्याचा धक्का बसतो. हा दोष कोणत्याही पक्षाचा आहे की नाही हे आता मुद्दा नाहीये, मात्र हा त्रास थांबवावा हे सर्वांसाठी महत्वाचं आहे. हसन मुश्रीफ यांनीही स्पष्ट केलं की मतदार यादीमध्ये काही चुका असू शकतात, पण त्या प्रशासन दुरुस्त करेल. आजच्या मोर्चाचा उद्देश हा केवळ या चुका लोकांपर्यंत पोहोचवणं आहे, कोणत्याही पक्षाची राजकीय फायद्यासाठी स्टंटबाजी या प्रक्रियेत मिसळू नये. विरोधकांनी पूर्वी या चुका निदर्शनास आणल्या नाहीत, त्यामुळे आता मोर्चाद्वारे हे दाखवणं आवश्यक आहे. हसन मुश्रीफ यांनी म्हटलं की जर मोर्चा याच उद्देशासाठी असेल तर आपल्याला या सुधारणा करण्यास कोणतीही हरकत नाही. राजकारणाच्या या खेळात आणखीन एक लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे भाजपने eknath shinde आणि ajit pawar यांच्या गटाला डावलल्याचे संकेत देऊन आता तेच गट भाजपच्या विरोधात उभे राहत आहेत. ही राजकीय गतिमान परिस्थिती महाराष्ट्रात आणि विशेष करून मुंबईत राजकीय तापमान आणखीनच वाढवतीये आणि राजकीय समीकरणं बदलतायत. मित्रपक्ष विरोधकांच्या सुरात सूर मिसळतायत आणि या बदलामुळं आगामी निवडणुकांमध्ये कोणती युती राहणार होतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मतदार यादीच्या चुकीचा मुद्दा फक्त विरोधकांचा आरोप नाहीये, तर लोकशाही प्रक्रियेची पारदर्शकता आणि विश्वास राखण्याचा मुद्दा आहे. भारताच्या 140 कोटींपेक्षा अधिक लोकसंख्येत मतदार यादीतील काहीही चुका गंभीर विषय ठरतात. जर या चुका दूर केल्या नाही तर मतदान प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होईल. त्यामुळं महाविकास आघाडी, मनसे आणि डावे पक्ष रस्त्यावर उतरून लोकशाहीची ताकद दाखवतात आणि जनतेपर्यंत हे मुद्दे पोहोचवतायत. मुंबईत निघालेला हा सत्याचा मोर्चा फक्त रस्त्यावरचं प्रदर्शन नव्हता, तर एक सखोल राजकीय रणनीती आहे. या मतदार यादीतील चुका, स्टंटबाजी, मित्रपक्षांचा विरोध आणि आगामी निवडणुकांमधील संभाव्य बदल या सर्वांचा समावेश आहे असं दिसतंय. हा मोर्चा हेच दाखवतोय की मुंबईतील लोकशाही प्रक्रियेत पारदर्शकता राखणं, जनतेच्या हक्कांची सुरक्षा करणं आणि राजकीय खेळातून लोकांचा विश्वास हरवू नये हे सगळं एकत्र करण्याचं उद्दिष्ट आहे. या मोर्चाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.